नागपूर येथे घडलेली हिंसाचार घटना आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर SANGLI पोलिसांचे शहरात रूट मार्च. नागपूर येथे घडलेली हिंसाचाराची घटना आणि रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा सतर्क झाली. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सोशल मीडियावर पोलिसांचा वॉच राहणार आहे. याबरोबरच रंगपंचमीच्या पार्श्वभूमीवर सायंकाळी शहरातील 100 फुटी रोड आणि विश्रामबाग परिसरात पोलिसांनी रूट मार्च काढला आणि या रूट मार्चमध्ये शहर आणि विश्रामबाग पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. दरम्यान आगामी सण उत्सव शांततेत पार पडण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी केले आहे. नागपूर शहरातील महल परिसरात सोमवारी सायंकाळी दोन गटात वाद झाला. या वादातून तसेच वाहने जाळण्याची घटना घडली, दगडफेक झाली. नागपूरमध्ये उसळलेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर SANGLI शहरासह राज्यात, जिल्ह्यात सतर्कतेचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सर्व पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांना दिले. रात्रीपासून शहरासह जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागात बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. संवेदनशील ठिकाणी बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. पोलीस ठाण्यांच्या प्रमुखांनी घडामोडींवर बारकाईनं नजर ठेवण्याचे आदेश देण्यात आले असून संवेदनशील भागांना भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. आणि त्याबरोबर आगामी रंगपंचमी, रमजान ईद, गुढीपाडवा या सणांच्या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी विशेष खबरदारी घेण्यात येत आहे. SANGLI शहर पोलिसांनी शहरातील गारपीर चौक, 100 फुटी रोड आणि 50 फुटी रोड परिसरात रूट मार्च काढला. त्याबरोबर विश्रामबाग पोलिसांनी चांदणी चौक, इंदिरानगर, त्रिमूर्ती कॉलनी, श्री स्वामी समर्थ मंदिर, लक्ष्मी नारायण कॉलनी असा रूट मार्च काढला. या रूट मार्चमध्ये पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, 25 अंमलदार, होमगार्ड सहभागी झाले होते आणि यावेळी सर्व सर्वधर्मीयांनी शांतता राखण्याचे आवाहन करण्यात आले होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.